आणि पंढरपूर जवळ जी वाळवणी आहे या ठिकाणी ही काय नाव सांगा तुमचं?
मेहत्रे पवन कुमार मोतीराम.
हां, यांची ही आंब्याची बाग आहे. मागच्या आम्ही महिन्यापूर्वी आपण व्हिजिट केलं होतं, एक महिना झाला असेल.
हा, एक महिन्यापूर्वी.
त्यावेळी त्यांनी सांगितले की फ्लॉवरिंगसाठी आम्हाला औषध द्या, तर आम्ही दोन स्प्रेचे औषध दिले. कॅल्शियम तर नव्हतं त्यांच्याकडं, फक्त ब्लूम आलेलं होतं
हा हा ब्लूम
फक्त ब्लूम दिलेलं आहे
त्यांच्याकडे.
आणि
ब्लूमचे दोन एम एल. अजून काय वापरलं?
अं, गोमित्र एक मा- वापरलं त्यामध्ये
गोमूत्र, अजून
आणि नीम ऑइल वापरलं,
आणि नीम ऑइल.
नीम ऑइल. हे तिन्हीचा स्प्रे घेतल्यानंतर आता हे सांगतील स्वतः काय तुमच्या झाडात फरक पडला आणि तुमच्या शेजारी पण बाग आहे, काय त्यात ह्यात काय फरक वाटतो ते सांगा, जोरात सांगा
green planet.
मी आठ दिवसापूर्वी बघितली होती बाग, तर एवढा मोहर नव्हता, फक्त थोडा डो डिऱ्या फुगल्या होत्या त्याच्या.
जरा. हां. हम्म.
तर आठ दे दहा दिवस झाले आहे स्प्रे करून, तर हा मोहर याप्रमाणे असा बाहेर पडलेला आहे.
हम्म. आणि आज डिसेंबर किती, बावीस ना?
बावीस.
बावीस डिसेंबर आहे. आम्ही काल परवा वेंगुर्ल्यात होतो, दापोलीत होतो, तिथेही मोहर अजून नीट निघालेलं नाही. तर ह्यांचा मोहर अतिशय चांगला आलेला आहे.
आणि गेल्या वर्षीच्या पक्षा तुम्हाला काय फरक वाटतो याच दिवसामधल्या मोहरामध्ये?
हम्म. हम्म.
गेल्या वर्षी ह्या पद्धतीनं असा मोहर बाहेर आलेला नव्हता,
हम्म.
हां.
पण ज्यावेळेस green planet औषध वापरले, दोन स्प्रे झाले त्याचे, तर या पद्धतीनं असा मोहर माझा बाहेर आलेला आहे.
हम्म. दोन स्प्रे झाले तुम्ही बाहेर
आणि एकंदर तुम्हाला झाडाच्या परिस्थितीमध्ये काय फरक वाटतो दोन स्प्रे झाल्यानंतर?
आणि झाडा झाडाला जे असे चकाकी आलेले आहे पानांना सुद्धा.
हां,
पानामध्ये चाकाची आहे,
हा, आणि जे झाडाचे पान असे कमकुवत दिसत होते ते आता पूर्ण झाड असं फ्रेश दिसतात.
फ्रेश दिसायला.
फ्रेश दिसतात. इकडे पण बघायचं, झाड एकदम हिरवगार पाठीमागचं.
आता हे बाजरीचा दाणा आहे ना, त्यापेक्षा जरा मोठा झाला की आपण त्याला पाणी चालू करू. काय तर आता इथं आता इथून तुम्हाला पुढं चिकटा आणि मावा हे दोन त्रास चालू होतील,
चालेल. अजून याला जमिनीतले
हा, चिकटा आणि मावा.
तुडतुडा, मावा, चिकटा.
हा,
काय त्यासाठी आपण अमावस्या पौर्णिमेचे स्प्रे घ्यायचे. आता तीस तारखेला, तीस डिसेंबरला अमावस्या येईलच, त्यावेळी आपण पेस्टो हिट नावाचं आंतरप्रवाही औषध आहे, ह्याच्यावर जर मारलं तर ह्याच्यात असणारी कोपऱ्यात अडकलेली सगळी बारीक बारीक सगळी कीड मरून जाते.
आमोशा आहे.
आणि सगळ्यात
आणि नीमचा एक्स्ट्रॅक्ट पण आहे आपल्याकडे,
हा,
तो नीम ऑइल दिलेलं आहे सर यांना आपण दिलेलं आहे.
तो एक एम एल, हा एक एम एल दिलेले.
नीम ऑइल स्प्रेमध्ये घेतलं आहे.
हां हां मग पेस्टोसोबत नीम ऑइल एक एक एम एल घेऊ दे ना अमावस्याला,
आता आपण याच्यानंतर एक हो हो आणि याच्यानंतर पंधरा दिवसांनी, साधारण पंधरा आठ प- पंधरा दिवसांनी पौर्णिमेच्या नंतर आपण जमिनीमधला डोस जेव्हा देऊ तेव्हा आणखी त्याला जबरदस्त ताकद मिळेल, कारण जमिनीतला डोस झालेला नाही आहे.
पौर्णिमा.
ठीक आहे.
आणि तीन महिने दर महिन्याला पाचशे ते सहाशे एम एल प्रीमियम सोडा,
ठीक आहे.
हो, ते करू ना, ते करू,
माती अजून मऊ होऊन जाईल.
ठीक आहे.
पाण्यात सोडताना त्यात ते ॲड करून टाकायचे.
जमिनीमध्ये सोडू. चालेल.
एकरी एक लिटर सोडलं तरी चालेल. तीन महिने तीन एम सोडलं ना अजून मग पांढरी मुळं हे पॉवरफुल होतील आणि ह्याचं जे काय आउटपुट आहे ते अजून तुम्हाला चांगलं आहे.
सुहास साहेब, तुम्हाला काय वाटतंय हा मोर बघून?
अरे या त्यांचे मित्रच आहेत दोघं.
नाही, मोहर चांगला आहे. मोहरचं काय म्हणजे
मोठ्याने बोला हो, यूट्यूबला जाईल तुमचं.
हां हां गेल्या वर्षीपेक्षा मोहराचं प्रमाण जास्त आहे या या वर्षी, ते आपण green planet वापरल्यामुळं औषध.
हम्म, हम्म.
नाही, मोहराचं प्रमाण आणि जो मोहर येण्याचा जो दांडा जो आहे त्याचा, त्यात
हो, चांगला आहे,
पॉवरफुल आहे.
तो पण चांगला आहे. पॉवरफुल पॉवर जी आहे ना त्याच्यामध्ये दिसते
पॉवरफुल आहे. हो.
हम्म.
मोहरामध्ये, ही महत्त्वाची गोष्ट आहे. ठीक आहे.
तिची जी काडी आहे ती मोहराची, ती जाड आहे,
हां हां जाड आहे, जाड आहे, तेच म्हणतो मी,
हम्म.
अशी विकनेस वाटत नाही काडी मोहराची.
विकनेस विकनेस वाटत नाही.
भक्कम काडी आली.
हां, भक्कम काडी आली.
हा.
हां, तो महत्त्वाचा विषय. चालेल, ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
चालेल, तुम्ही रेग्युलर डोसेस फक्त फॉलो करा, पाहिजे तेवढं तुम्हाला आउटपुट निघेल. ठीक आहे.
गेल्या वर्षी गेल्या वर्षीचा रेकॉर्ड ब्रेक करायचा आहे आपल्याला, एवढंच डोक्यात ठेवायचं.
हम्म.